AMRAVATI जिल्ह्यातील रहाटगाव ते रामगाव हा तीन किलोमीटरचा रस्ता हा मृत्यूला आमंत्रण देत आहे. या रस्त्याचे काम पूर्ण झाले नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. स्वराज्य संघटनेच्या वतीने अनेकदा निवेदने, आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे आज स्वराज्य संघटनेच्या नेतृत्वात गावातील शेकडो ग्रामस्थांनी अमरावतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकारी लेखी पत्र लिहित नाहीत तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. तसेच हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
आम्हाला रामगाव ते रहाटगावचा रोड गेल्या दोन वर्षापासून या रो अ, रोडाचा लढा आम्ही देत आहे स्वराज्य संघटनेतर्फे, परंतु आम्हाला वारंवार अ, कार्यकारी अभियंता गायकवाड हे पत्र देत आहे आणि यावर्षी करू यावर्षी करू. त्यामुळं आज दीड तासापासून आम्ही सी ओ मॅडमच्या दालनात हे आंदोलन केलं आहे. जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र देत नाही सी ओ मॅडम तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे. सी ओ मॅडमसोबत आमची बैठक झाल्यानंतर आम्ही सी ओ मॅडमला सी ओ मॅडमने आम्हाला सांगितलं की ऑगस्टपर्यंत हा रोड तुम्हाला कंप्लीट करून देतो म्हणून. आंदोलनामध्ये आम्ही दीड दोनशे लोक होतो. आमची तेवढीच मागणी आहे का तातडीने हा रस्ता पूर्ण करण्यात यावा.
AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
शाळेपर्यंतचा तुकडा केला ना आपण. हे बघा,
एवढा अरे तुम्ही काय म्हटलं होतं, मार्चपर्यंत पूर्ण रस्ता बनवून देईल.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरो बरोबर आहे, मान्य आहे.
तुम्ही बोलले काय होते साहेब, तुम्ही लेखी दिला आम्हाला मार्चपर्यंत पूर्ण रस्ता करून देईल, केला का मग?
बरो बरोबर आहे, पण तुम्ही ऐका ना, आर्थिक वर्ष जे आहे ना भाऊ, आपलं आर्थिक वर्ष मार्च नंतरच आपलं चालू होते. मा मी जे आश्वासन दिलं
मग दलित वस्त्यावर आर्थिक वर्ष येते का तुम्हाला सांगा बरं आता.
अमोल भाऊ ऐका, त्याच्यानंतर एकही रस्ता जर जिल्ह्यात.